पळता पळता दमला दमला हा काळ हा सक्त आहे थोडा थोडा, पळता पळता दमला दमला हा.
डान्स प्रॅक्टिस उद्या करूया.
प्रॅक्टिसवर पाणी फिरवू नका मम्मी. लावा Iodex active muscle care cream, जे देते रोजच्या थकव्यामुळे होणाऱ्या वेदनेपासून जलद आराम.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आज एका अशा खास सेलिब्रिटीच्या घरी आलोय की मी त्यांच्या घरी आलोय की सार्वजनिक गणेशोत्सवात आलोय असं मला खरं तर कन्फ्युजन झालं. आणि मी आल्याला तिला विचारलं की नक्की हे काय आहे. तिलाच विचारूया की अभिज्ञा नक्की हे काय आहे. तुझ्या दारापर्यंत येऊन मी दोन पावलं मागे गेलो, मला कळलं नाही हे अभिज्ञाचं घर आहे की सोसायटीचा गणपती आहे. आणि मग मला खात्री करून घरात प्रवेश करावा लागला. काय आहे हे?
हा आपल्या सगळ्यांचाच आहे अरे, त्याच्यामुळे तो सार्वजनिकच आहे. आणि मला असं वाटतं की बाप्पाचं प्रेम इतकं आहे की ते आपल्या सगळ्यांमध्ये वाटलं तरी ते खूप राहील. त्याच्यामुळे तू असं म्हण की हा सार्वजनिकच आहे, हा आपल्या सगळ्यांचा गणपती आहे.
अगदी अगदी. मला असं वाटतंय की ही भव्यता जसं तुझ्यासोबत मेहुलची सुद्धा आहे. मेहुल, खूप सुंदर सजावट झाली आहे. म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सवाचं वाटतं याच्यापेक्षा कुठली मोठी उपमा असू शकते. काय तयारी असते म्हणजे यंदा काय म्हणतात, इमारतीच्या दारापासून ते घरापर्यंत एक थीम आहे, एक कॉन्सेप्ट आहे. बाप्पाची सुंदर मूर्ती आहे, आम्हाला हनुमानजी दिसत आहेत सगळीकडे. काय होतं डोक्यात हे साकारताना?
काय नाही, डोक्यात काय होतं म्हणजे खरं तर गेल्या वर्षी आम्ही बालाजी रूपी गणपती विराजमान इथे होता आणि जेव्हा ठरवलं होतं तेव्हा 5 वर्ष अशाच थीमनुसार गणपती आणायचं असं ठरलं होतं आणि असंही पुढेही हे कायम राहील. भरपूर डोक्यात थीम्स आहेत, भरपूर देव आहेत आपल्याकडे, त्याच्या थीमनुसार आपल्याला त्यांना इकडे आणता येईल आणि तसंच बाप्पाचं डेकोरेशनही त्या थीमनुसार करता येईल. सो आहे म्हणजे हे भरपूर ह्याला थॉट प्रोसेस म्हणजे अनेक महिन्यांपासूनची मेहनत आहे आणि काल्पनिक आहे हे सगळं. असं काही मला वाटत नाही कुठे हनुमानाचं असं मंदिर कुठे आहे, पण हे एक डोक्यात एवढंच होतं की कुठेतरी एका डोंगरात जुनं 150-200 वर्ष जुनं हनुमानाचं मंदिर आणि तिकडे बाप्पा विराजमान झालाय असं दाखवायचं होतं आणि हे त्याप्रमाणेच इम्प्रोवाइज करून डेकोर केलंय.
आणि इकडे सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे इकडे कुठेही एकही खिळा नाही आहे. म्हणजे हे सगळं आपल्या भिंतींवर, आपण काय म्हणू, भिंती सपोर्टने
हा, हे सगळं एकमेकांच्या सपोर्टवरती आहे. कुठेही नेल नाही यूज केलाय भिंतींना, जे म्हणजे घर कुठेही असं नेल नाही लावता येत.
नाही.
त्यामुळे जे आहे ते खरं.
सो खऱ्या अर्थाने हा सार्वजनिक आहे, कारण सगळ्यांच्या मनाचा विचार करून आणि सगळ्यांचा विचार करून बनवलेला आहे.
अगदी अगदी अगदी.
<laughs>
अभिज्ञा, खरं तर गणपती 1.5 दिवसांचा आहे, पण मला असं वाटतं जवळपास वर्षभरापासूनची मेहनत आहे. मला असं कळलं की गुढीपाडव्याला तुमची थीम ठरते, काय करायचं, म्हणजे जवळजवळ वर्षभराची प्रोसिजर आहे. अगदी का 1.5 दिवस म्हणजे अगदी काही तास, पण वर्षाची मेहनत. मला तो प्रवास तुझ्याकडनं ऐकायला आवडेल.
हा मला असं वाटतं हा प्रवास खूप खास असतो, कारण ह्याच्यात फक्त गणपतीची रूपं आम्ही वेगवेगळी कुठली करायची ह्याचा विचार नाही होत, पण त्याचबरोबरीने कुठल्या वेगवेगळ्या गणपतीच्या रूपात एक वेगळं रूप ह्याची सेवा आम्हाला करता येईल हा भाव असतो खरं सांगायचं तर. म्हणजे ह्या वर्षी आम्ही बाप्पाच्या निमित्ताने हनुमानाची सेवा करतोय, गेल्या वर्षी जशी बालाजी ची केली. सो भाव तोच असतो आणि त्या भावनेने मला असं वाटतं वर्ष काय, मला आयुष्यभर ठरवावं लागलं ना तरीही काही म्हणजे it is not कुठेही स्ट्रेस नाही होत. आणि तो स्ट्रेस आला तरी मला असं वाटतं की बाप्पा जेव्हा विराजमान होतो ना तेव्हा ते सगळं नलिफाय होतं, सगळं झिरो होतं ॲब्सल्युटली. कारण तो घरी आल्यावर इतकं प्रसन्न वातावरण असतं की त्याच्यासाठी मग मी वर्षभर स्ट्रेसमध्ये राहिले तरी चालेल असं मला वाटतं, हो ना.
हो.
आणि मेहुल तर खूप जास्त, खूप जास्त,
हो, जास्त स्ट्रेस मला ह्या थीमचा नाही, मला पुढल्या वर्षी आणि त्याच्या पुढल्या वर्षी कसं आणखीन हे एक लेवल अप न्यायचं ह्याचा स्ट्रेस असतं.
कारण मला असं वाटतं ती जबाबदारी आहे,
सो हो, जबाबदारी
जबाबदारी आहे
जबाबदारी
आहे आणि ते वर्षभर ते माझ्या एक मेंदूत एक तो भाग ठरलेला आहे की हा बाप्पासाठी काय करायचं पुढल्या वर्षी.
पुढच्या वर्षी काय,
त्यामुळे वर्षभरात जी कामं, ज्या लोकांना भेटतो, कुठे जातो, तिकडे काय बघता म्हणजे दिसतं, त्यातनं काय आपल्याला अडॅप्ट करता येईल आणि यावेळेस बाप्पाला काय आपण म्हणजे जेव्हा गणपती आणू तेव्हा डेकोरेशनमध्ये काय नवीन नवीन काय दाखवता येईल.
नाविन्य काय आणता येईल असं.
सो असं असं आहे डोक्यात. बऱ्याच गोष्टी असतात, सगळ्याच नाही करतायत.
हळूहळू थीम कळतील, एक एक वर्ष
हो हो हो.
आणि ते सेवाभावाने आहे सगळं, की सेवा करण्याच्या भावाने आम्ही सतत तत्पर असतो की कुठे काय आम्हाला दिसतंय जेणेकरून आमची सेवा जरा खास होईल
पुढे जाईल तसं. अगदी अगदी.
आणि यावर्षी सेवा अशी पण खास आम्ही करायचा प्रयत्न केला आहे की लोकांना जेव्हा आम्ही आमंत्रण दिलं येण्यासाठी तेव्हा आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की येताना ट्रेडिशनल मिठाई किंवा मोदक न आणता किंवा ते घेऊन या, आणले तरी चालेल, पण त्याच्याबरोबर कॅट फूड किंवा डॉग फूड, कारण त्यानिमित्ताने आपले मांजरी कुत्रे म्हणजे जे आहे चार पायी मित्र म्हणतो आपण त्यांना, त्यांना आपल्याला थोडं बाप्पाचं हां त्यांची सेवा होईल.
बाप्पासाठी. की आणले तरी चालेल, बाप्पाच्या निमित्ताने त्यांची सेवा होईल.
सो हे पण एक इनिशिएटिव्ह घेतलं यावेळेस.
खरंय. आणि मला खरं तर त्याच विषयाकडे यायचं होतं, कारण की आपण एक पद्धत असते की घरी जाताना आपण मिठाई वगैरे घेऊन जातो आणि मग अशा खूप मिठाई आपल्याकडे साचतात, बऱ्याचदा त्याचं काही होतही नाही, पण त्याच्याऐवजी एक वेगळी संकल्पना म्हणजे गणेशोत्सवाच्या माध्यमातून भूतदयेची सुद्धा तुम्ही रुजवात करताय. ही कन्सेप्ट खूप छान आहे. पण ते डोक्यात कुठून आलं, तसं काही बघितलं होतं का, किंवा असं त्याच्या मागचा मोटिव्ह काय की बाबा आपण हे हे असं, म्हणजे त्याच्या मागचा उद्देश काय होता?
उद्देश एवढाच होता की आम्ही जी आमच्या आमच्या परीने मदत करतो त्याचा हातभार आमच्या मित्रमंडळींकडनं लाभावा, एवढाच विचार होता त्याच्यामागे. आणि दुसरं म्हणजे मला असं वाटतं की कुठल्याही प्राण्याची सेवा ही डिरेक्ट बाप्पापर्यंत पोचते. डिरेक्ट, काहीही त्याच्यात मध्ये कोणी नसतं. कारण ती सगळी वाहनं आहेत, म्हणजे डिरेक्ट नसली तरी ती खूप बाप्पांची वाहनं आहेत आणि ती एक कारणासाठी वाहनं आहेत, कारण त्यांच्यात ते ते गुण आहेत जे बाप्पाला भावलेले आहेत त्यावेळेला.
हो, खरंय.
आणि अनेकांना ती सेवा करायची असते पण माहीत नसतं कशी करायची. काही घाबरतात, काहींना कळत नाही कुठे सुरुवात करायची. सो हे आम्ही दोघांना एकमेकांना आम्ही म्हणजे आम्ही एक माध्यम त्यातनं असू असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही लोकांना असं रिक्वेस्ट केली की तुम्ही आमच्या माध्यमातून त्यांची सेवा करा.
हां, म्हणजे आपल्याला डिरेक्टली कधी करता येत नाही, तर त्या ह्या मार्फत जर झाली सेवा तर काहीच हरकत नाही आहे.
खरंय. अगदी अगदी अगदी. तुमच्याकडनं खरं तर बाप्पाची सुद्धा सेवा घडतीये, भूतदयाही घडतीये, ते तसंच सुरू राहू दे. पण इतकं सगळं बघितल्यानंतर माझ्या मनाला एक प्रश्न पडतो की अरे बापरे, एवढं फक्त 1.5 दिवस ती रुखरुख लागते. अर्थात कामामुळे ते आपल्याला शक्य होत नाही, पण अभिज्ञा ती रुखरुख लागते का मनाला?
खूप जास्त रे. म्हणजे मी तुला सांगू, पहिल्यांदा जेव्हा मी मूर्ती बघते तेव्हा माझ्या मनात फक्त हाच भाव येतो की बाप्पा हे 1.5 दिवस इतके तू मोठे कर की मला तुझ्या जाण्याची खंत कमी वाटेल थोडीशी. पण ते नाही होत. <laughs> ते 1.5 दिवस इतके पटापट निघून जातात.
खरंय.
पण जसं मी म्हणलं तसं सेवा करायची आहे तर मला जेवढी शक्य आहे, मेहुलला जेवढी शक्य आहे, तर आम्हाला 1.5 दिवस शक्य आहे तेवढीच, म्हणजे आम्हाला उगाचच ते 5 दिवस ठेवून आमच्या सासू सासऱ्यांवर किंवा माझ्या आईवर ती जबाबदारी टाकायची नाही, आम्हाला ती पेलायची पूर्णपणे.
क्या बात.
त्याच्यामुळे आम्ही 1.5 दिवसच मोह टाळलाय आम्ही खरं तर.
हो, सध्या 1.5 दिवसच आहे, पण येत्या काही वर्षात काही काळात बघू, त्याला आम्ही 5 दिवस नक्की करायचा प्रयत्न करणार आहोत. आणि ते पण हां, एक आम्हाला खास कारण हवं आहे, ज्या दिवशी ज्या साली ते कारण पूर्ण होईल तिकडे त्या वर्षीपासून बाप्पा 5 दिवस आमच्या घरी असेल.
पण एक खास कारण हवं त्याच्यात, तर छान काहीतरी. हां,
अगदी अगदी.
100%.
मला असं वाटतं की बाप्पा लवकर, त्यालाही तुमच्या घरात राहायचंय अजून, असं मला इथे आल्यापासून वाटतंय आणि तुमचं मनोरथ तो नक्कीच पूर्ण करणार आहे. अभिज्ञा, तुम्ही दोघेही आज खूप सुंदर दिसताय. असं काही ठरवलं होतं की आज ठरवून कॉम्बिनेशन करायचंय किंवा गणेश उत्सवानिमित्त आपल्याला हेच करायचं, असं काही ठरवलं होतंस का?
काही ठरवलं नव्हतं.
नाही नाही, ॲक्च्युली मी ही साडी काढून ठेवली होती आणि नंतर हा आत्ता जाऊन हा कुर्ता घेऊन आला आणि नंतर आमचं असं झालं की आम्ही <laughs> मॅच करतोय याला, एक दुजे केली.
एक दुजे के लिए. <laughs>
पण आमचं हे खूप म्हणजे कधी कधी आम्ही ठरवतो, असं नाही की अगदीच प्रत्येक वेळेला होतं, पण आमचं खूप हे असं होतं, अचानक होतं,
हां, होतं.
खरंय.
त्याच्यामुळे काही ठरवावं लागत नाही.
पण अभिज्ञा, आम्ही तुला कायम असं खलनायिकेच्या भूमिकेतनं बघितलेलं आहे, लोकांवरती जाच करताना पाहिलेलं आहे, पण खरी अभिज्ञा खूप गोड आहे, प्रेमळ आहे हे आम्हाला माहिती आहे. पण इतकी सगळी 1.5 दिवसात माणसं घरी येतात, त्या सगळ्यांचं करणं आणि हे सगळं हे एक जबाबदारी असते, ते सगळं अभिज्ञा कसं काय पेलतीये की ती जबाबदारी?
हे खरं तर माझ्यासाठी खूप नवीन होतं, कारण माझ्या घरी आधी गणपती बसायचा माझ्या माहेरी, पण तो फक्त 5 वर्षच बसला. त्याच्यानंतर जेव्हा मेहुल म्हणाला की आपल्याला घरी गणपती बसवायचा आहे, तेव्हापासनं माझं असं झालं की ही सगळी जबाबदारी अभिज्ञा तुझ्यावर येणार आहे आणि ती छान करायची. आणि मला आवड आहे, मला भयंकर आवड आहे या सगळ्याची. म्हणजे तू मला रात्री 12 वाजता जरी सांगितलंस की अभिज्ञा आता आपल्याला ना जरा 3 तास आपल्याला एक पूजा करायची आहे, मी उठून बसेन, मला इतकी आवड आहे. आणि त्याच्यात काही मागायचंय किंवा काही हवंय ही भावना नाही आहे. म्हणजे ज्यांनी मला आयुष्य दिलंय त्याच्या स्वाधीन आपल्याला 3 तास करायला काय हरकत आहे, हे एवढं सोपं आहे माझ्यासाठी. सो त्याच्यामुळे ही माझी आवड आहे. सो मला काही फार कष्ट पडत नाहीत, पण काही काही गोष्टी राहतात किंवा काही काही गोष्टी जसं मिसकॅल्क्युलेशन होतं तेव्हा मेहुल आहे.
हां, नाही, जसं आमचं जेव्हा ठरलं होतं गणपती आपण घरी आणूया, तेव्हा असं ठरलं होतं की त्यात काही कमी नाही पडलं पाहिजे. करायचं तर एकदम परफेक्शननी करायचं, नाही तर नाही करायचं. सो आम्ही ठरवलं की करायचं आणि कमी का पडू द्यायचं, कारण तो जेव्हा आम्हाला काही देतो तेव्हा तो काहीच कमी करू देत नाही आणि पडू देत नाही. त्यामुळे कसं कमी, त्याच्यासाठी कसं कमी करणार?
आणि त्याच्यामुळे मला कधी कधी ऐकावं लागतं हे सगळं, कारण कधी कधी माझं असं होतं की कशाला एवढं, त्याचं नाही अभिज्ञा, ते आपण राहिलं तर आपण कोणाला तरी देऊ, पण कमी नाही पडलं पाहिजे, जे आता I understand.
क्या बात आहे. अभिज्ञा, गप्पा सुरूच राहणार आहे, पण जाता जाता शेवटचा प्रश्न इतकाच आहे की बाप्पाने सगळं दिलंय हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे, दोघांनाही त्याचे आशीर्वाद तुम्हा दोघांवरही आहे, पण काय मागणं आहे, काय संकल्प आहे बाप्पाकडे?
बाप्पाकडे माझा तरी हा संकल्प आहे आणि तो दरवर्षी तोच आहे. आरोग्य, आरोग्य, आरोग्यम तथास्तु. सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठी. त्याचं महत्त्व जे मला कळलेलं आहे त्याच्यामुळे प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये माझं उत्तर हेच असणार आहे. आणि तेच आहे, कारण मला I feel it so deeply आणि सगळ्यांसाठी मला असं वाटतं की बाप्पाची सेवा करायची असेल तर त्याच्यासाठी किंवा आपल्या आयुष्यात जे काही करायचं असेल त्याच्यासाठी तुमचं आरोग्य हे सर्वप्रथम आहे. सगळ्या आपल्या नात्यांच्या पलीकडे तुमचं आयुष्य, तुमचं आरोग्य आहे. आणि ही गोष्ट मी मेहुलकडनं शिकले, कारण तो इतका पर्टिक्युलर आहे या सगळ्या गोष्टींच्या बाबत आणि त्याला हे कळलंय आणि त्याच्या निमित्ताने मला हे कळलंय. सो मी बाप्पाकडे एवढंच मागेन, प्रेक्षकांसाठी सुद्धा हेच मागेन की सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहो. आरोग्य उत्तम राहिलं की आपण सगळे खुश राहणार, आपल्याकडे सगळं येत जाणार, आपण जे मागू ते येत जाणार. त्याच्यामुळे अजून काहीच नकोय.
अगदी मेहुल,
काय, आत्तापर्यंत बाप्पाला सगळं माहीत आहे, त्यामुळे मागण्याची काय अशी वेळ येत नाही. आणि तो बघतोय, त्याला जे योग्य वाटेल ते तो देईल, त्याला जे अयोग्य वाटेल ते तो नाही देणार.
आणि सद्बुद्धी द्यावी मला असं वाटतं. सद्बुद्धीची व्याख्या खूप वेगळी असू शकते, it is very subjective to everybody. पण माझ्या दृष्टीने सद्बुद्धी म्हणजे त्या त्या क्षणी जे बरोबर आहे तो विचार करून ते कृतीत आणणे आणि ती सद्बुद्धी सगळ्यांना यावी. तुम्ही ज्याही सिच्युएशनमध्ये असाल त्याच्यात तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची सद्बुद्धी देवाने द्यावी.
क्या बात आहे, क्या बात आहे. अभिज्ञा, मला असं वाटतं की सर्वार्थानं या गप्पा आता परिपूर्ण झाल्यात. म्हणजे आपण काय सजावटीपासून सुरुवात करून मग काय म्हणतात की सद्बुद्धीपर्यंत आले, मध्ये सेवाभावही होता. अशा परिपूर्ण गप्पा झालेल्या आहेत. बाप्पा तुम्हाला खूप खूप उत्तम आरोग्य देवो आणि तुमच्या मनोकामना पूर्ण करो, हीच माझी बाप्पाचरणी प्रार्थना आहे. आणि असाच उत्सव घडत राहो आणि आम्ही तुमच्याकडे येत राहो. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.